सदानंदाचा येळकोट म्हणून इथं ठेवायची वर.
सदानंदाचा.
अक्षता व्हा, कुंकू व्हा. कापूर वाहताना कुंकू.
कोण चले, कोण चले?
मी स्वागत आहे तुमचा दुसऱ्या ब्लॉग मध्ये. आणि आजचा दुसरा ब्लॉग आहे हा. आणि तुळजापूरवर जाऊन आलोय, तुळजापूर दर्शन झालेलं आहे आणि रस्त्याला आहे दादा. आता चाललोय Jejuri रस्त्याला आहे दादा, जातोय. व्ह्यू बघा कसा दिसतोय, एकदम खतरनाक. तर जाऊया आता डायरेक्ट Jejuri ला भेटूया.
कोण चले, कोण चले?
आई आपल्या घरात.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची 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 सुपली सोन्याची, अशी बारा सोन्याची, अशी बारा बंधाची सुपली घडविली रे सुपली घडविली.
येलकोट येलकोट सदानंदाचा गडेपठार महाराज की
जय मल्हार येलकोट जय.
फायनली उतरलेलं आहे Jejuri ला आणि आता चाललोय आतमध्ये. हा इथे हॉल बुक केलाय. बॅगा काढल्यात, अजून 2-3 बॅगा काढायच्या बाकी आहेत. माणसं उतरतात हळूहळू. चला चला पटापट.
ती वाटी घ्या बॅग, त्याच्यामध्ये मस्त.
झाल्या का बॅगा? तर आता चाललेलो आहे देव आणायला. देव बनवायला गेले, ते देव घेऊन येतो. जाऊया बघूया कसे काय देव बनवलेत घडवलेत. पब्लिक आले पाठीमागे, बाकीची अर्धी मागे थांबले.
ते तर बनवायला लागेल, त्यांना लाग बीक टाकायला लागतं, सगळ्या गोष्टी ते करायला लागेल. आपल्याला फक्त शंपल दाखवलं, आता तिच्यामध्ये आपल्याला ते सर्व बनवून देते.
द्यावी ही सोपत पण भारी. आणि आता त्याच्यात लाख बी भरून आपण बंद दिला 5 ही भवानी.
ना फक्त सांग ना ते.
ते कोणते पण
येलकोट येलकोट सदानंदाचा
जय मल्हार. येलकोट.
आली का रे? आता गेला.
चला चला, बसा बसा, पटापट पटापट. चाललोय नदीवरती अंघोळ करायला, देव धुवायला. जाऊन येतोय, बघू नदीवर पाणी कसं काय. रात्रीचे काय समजणार नाही पाणी कसं काय, नदीवर गेल्यावर समजेल. चला.
गुलाबजल आहे, गुलाबजल.
योगेश, लय लांब आहे पाणी, खोलगेले एक जण डवरा.
कोण आहे? आपण नदीवर आलो. मामाकडे जाते, मामाकडे जाते.
चल ये, चल, येते का?
मामाकडे जा, तात्याकडे जा.
चल, धर मोबाईल.
तात्यासोबत जा, तात्यासोबत.
चला, खाली बघा.
खाली बघा दादा.
तो तिकडे जास्त लांब पाणी आहे, इकडे इकडे जवळ पाणी आहे, इकडे या साईडला.
जवळ आहे ना.
यो पाणी दिसतो इथं. आम्हाला सांगावं, आमच्या सांगावं असं घ्यावं लागलं. पाय बोल इथं चालायला लागलं जमिनीमध्ये, अजून पुढे जायचे. ह्या गाड्या अटकल्या होत्या वाटतं इकडे. एवढ्या आतमध्ये गाड्या आणल्या होत्या. मारा डोक्या.
ते देव धरा धरा का.
आंघोळ करा ना, कुठे जायचं तिकडे जाऊ आपण.
कोणता कुठे अक्का तिथं तो कोपऱ्याला त्यांना फिरला.
बंद.
चला.
रात्रीच्या आले बरं टेन्शन नाही, पाणी बघ सगळी पलतरीतल्या.
दे इकडे.
अरे फोटो काढा यांचं जाऊन ग्रुपला पाठवू आपण. लाईन दे थांबा. कुठे बाई? तुझ्या बाई ये ना.
राहुल मागं सरक. पूजा पूजा
घे, घे बाई. सात जणींचा मेल पहिली नेसली पाताल.
इकडे बघा. ए राहुल, इकडे तोंड करा, इकडे तोंड करा. हात फिरवा त्याच्यावर दोन तीन वेळा. राहुल, हे देव पण एक एक घे.
यातलं घे ना राहुल.
हे यातले देव आहेत.
घे पडतं की ना. घे बाई, घे.
बालगोपाल राहिलो.
हो ना, तो
घेऊ का? बालगोपाल ताईंकडे द्या. ताई काय घेऊ?
घे बाबू,
टाकू नका का सावकाश.
त्रिशूळ घेतलं, त्रिशूळ घेतलं.
त्याच्या कपाला लावणं देवाला बस. येलकोट येलकोट.
जय मल्हार.
येलकोट येलकोट जय मल्हार. कोटी येलकोट जय मल्हार.
महाराज देवा, महाराज देवा, मोहिते परिवाराने देवा कुलधर्म कुलाचार मांडलेला आहे. देवा पावन करून घे देवा, सुख समाधान शांती दे देवा, बिडापिडा दूर कर देवा, शरीराला सवाशेर कर देवा, कमाईला बरकत दे देवा, धंद्या पाण्यात वीज दे देवा, चितलेले काम पूर्ण होऊन दे देवा, मनातली इच्छा पूर्ण होऊन दे देवा, आलेल्या अडचणी दूर कर देवा आणि असाच पाठीशी राहा देवा, चुकलं वाकलं असन माफ कर देवा. बोला सदानंदाचा आवाज द्यायचा, देवाला कळलं पाहिजे ना आपण आलेलो आहे, देव झोपलेला असन जागा झाला पाहिजे.
बरोबर आहे.
हा. बोला सदानंदाचा. सदानंदाचा येळकोट म्हणून इथे ठेवायची.
सदानंदाचा.
अक्षता वा, कुंकू वा. कापूर वाहताना अक्षताच वा.
म्हणा मामा म्हणा.
आता अजून वाजले किती?
बोला बोला, आता काय टेन्शन नका घेऊ. खरंच.
6 महिन्याचं म्हणते याची त्यांना बोलायचे मल्हार गेल्या आंघोळीला, मल्हार गेल्या आंघोळीला, मल्हार गेल्या आंघोळीला, मल्हार गेल्या आंघोळीला, माया करण माईला, माया करण माईला, या करण माईला.
अरे बाबा रे माळाचा बाडू लागले पाया. अरे बाबा रे माळाचा बाडू त्याने लोळते. अरे बालामध्ये बोलले बोलावले नगाते. अरे बाबा हिला राजा पहिला मानत जोरे.
येळकोट बोलता उदे उदे बोलता भक्त लागले चरणी.
अरे असत मसत धरून देवा तुमच्या चरणाचे, देवा तुमच्या नवनाचे.
शरणालो आता, शरणालो आता देवा तारो भक्ताचे.
अरे येलकोट येलको सदानंदाचा येलकोट.
येळकोट सदानंदाचा येळकोट.
अरे बालवा माझा बाळ पैसा आपला मला रे गाडालो बा.
पैसा आपला मला रे गाडावो.
पिवळा पितांबर हिरवा जागा वळा वळा माळसा वळा वळा माळसा पते वळा वळा माळसा पते. बोला बोला सदानंदाचा.
जेवण वगैरे झालेले आहे आणि देव धुण्याचा कार्यक्रम होता. नदीवरून जाऊन आलो आणि सगळी मंडळी आता झोपले. रात्रीचे वाजलेत 12. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.